खरंच भीती घाबरला म्हणले शिवा. असंच झालं. काळ यवन आला, लखोटा पाठवला आणि भगवंतानं सांगितलं तुम्ही खूप मोठे माणसं आहेत म्हटले, आणि मी काय बारीक माणूस आहे. आणि मग दुसरी गोष्ट अशी म्हणली, हे बा लढाई करू पण आपण दोघंच करू, लढाई करू पण दोघंच करू, मी घाबरत नाही. असा याचा अर्थ असा नका समजू तुम्ही की मी घाबरलोय. आपल्या दोघांची लढाई, बाजूला जाऊ डोंगराकडे तिकडे, गावात नको इकडं. का म्हणले असं होईन, लढाई जर आपली सुरू केली तर हे लोक विनाकारण मरतील नाही, हे बी यांची लढाई होईन. हा म्हणले हे बरोबर आहे. मग आपलं दोघांचं भांडण ना, मी हारलो मथुरा तुमची, बरोबर आहे. ते म्हणलं हा हे बरोबर आहे. आणि तुम्ही हारले तर गपचीप वापस जायचं बाकीच्यांनी. ते म्हणले हा हे बरोबर आहे. आता काळ येवनाला वाटलं एवढूसं पोरगं याला तर एकदाच मसलून टाकतो, त्याला काय वेळ लागणार आहे. पण म्हणजे इथं नाही, तिकडं डोंगर कपारीला. आणि निघाले हळूहळू, म्हणले चला तिकडे बाजूला. आणि चालले. काळ यवन असा येतोय, भगवंत इकडे, काळ यवन येतोय. अरे म्हणले किती दूर जायचं, जवळ पलीकडं. आता डोंगर उतरले की तिकडे पलीकडे म्हणले, इकडे दिसलं नाही पाहिजे, डोंगरावरून बी दिसतं ना म्हणले. गेले पलीकडे हळूहळू पलीकडे. आता ते भगवान गोपाल कृष्णाने वेग वाढवला. आता भगवंताची तब्येत कशी आहे माझी सडपातळ, हे म्हणजे अजस्त्र देहाचं भलतं जाडच्या जाड ढेरी अशी की पुढं चाक लावावं लागन त्याच्या ढेरीला, असं वाढलेलं भलं, हे तोंड मुस्काड असं मोठं झालेलं, खाऊन पिऊन काय खात होतं त्यालाच माहीत बिचाऱ्याला. त्याच्यामुळे त्याला पळता पळता दम लागायला लागला, धाप लागायला लागली. अरे थांब, अरे थांब थांब. भगवान गोपालकृष्णानं पुन्हा जोरात पळायला सोड. अरे पळून कुठे जातो, तुला सोडत नाही, कुठं पळणार आहे. भगवंत गेले आणि गेल्यानंतर एक गुहा होती, त्या गुहेच्या आतमध्ये शिरले. याला वाटलं इथं लपून बसला काय, आला तो पाठीमागून आणि त्या गुहेमध्ये शिरला. भगवान गोपाल कृष्णाने आपल्या अंगावरचा जो पितांबर होता तो वस्त्र, तिथे झोपलेला मुचकुंद नावाचा एक राजा होता, ज्या राजानं त्रेतायुगामध्ये युद्ध केलं होतं देवांकडून, देवाच्या बाजूने, देवाचं आणि दानवाचं, राक्षसाचं आणि देवलोकांचं युद्ध झालं होतं. त्याच्या देवाच्या बाजूनी ते मुचकुंद राजे लढले होते. त्यावेळेला मुचकुंद राजाने एवढा पराक्रम केला की सगळ्या दानवांना त्यांनी हरवलं. बघा, मानवाची मदत त्या काळामध्ये देवलोक घेत होते. आता आपल्याला देवलोकाची मदत घ्यावं लागती. एकटा दत्तोबा पुरत नाही तर मग खंडोबान बिरोबान मसोबान कुणीकडे जातो आपण, जातो की नाही? हा, किती देव पाहिले आपण, धुऱ्यावर देव निर्माण करू राहिलो. आणि त्या काळामध्ये देवलोक हे मानवाची मदत घेत होते, ही विशेषता होती. मग त्या मुचकुंदानं युद्ध जिंकलं आणि त्या देवलोकानं सांगितलं तुला काय पाहिजे ते माग. ते म्हणला काहीच नको, मी खूप थकलो, रात्रंदिवस युद्ध केलं, मला झोप पाहिजे. म्हणजे हरकत नाही, झोप पाहिजे तर झोप तिथं जाऊन गुहेमध्ये. तो म्हटला दोन वर, माझी झोप मोडली ना म्हणे कोणी तर तो जिवंत नाही राहिला पाहिजे, माझी झोप नाही मोडली पाहिजे कोणी. ते म्हणे अरे तुला कोणीच उठवत नाही, चिंता करू नको, जो कोणी उठल ना, महादेवाने सांगितलं जो कोणी उठवल जळून भस्मसात होईल म्हणले. हा म्हणले मग ठीक आहे, मग हरकत नाही, पण म्हणले भगवंताचं दर्शन झालं पाहिजे. म्हणले द्वापारीच्या चौथ्या चरणामध्ये भगवान गोपाल कृष्णाचा अवतार होणार आहे आणि तुला दर्शन होईल. मुचकुंद राजा झोपला, भगवंत तिथे गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवान गोपाल कृष्णाने काही नाही, तिकडं कशाला बघता, ती गाडी तिथंच थांबणार आहे. हा थांबली बघा, लाईट बंद झाली. भगवान गोपाल कृष्णाने गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्या अंगावरचा पितांबर त्याच्या अंगावर टाकून दिला मुचकुंद राजाचा. काळ यवन आला, बघितलं पितांबर बघितला भगवंताचा, तो पिवळा पितांबर जसा दिसला त्याला वाटलं इथे लपून बसला काय म्हणे गवळ्याच्या काट्या, हा तुला काय वाटलं सोडून देईन. भगवंत खांबाआड जाऊन उभे राहिलेले आहेत, कारण त्यांना माहीत होतं हे आपलं गिराईक नाही, ज्याचं गिराईक आहे त्यालाच मारायला देऊ, आपलं आणि याचं भांडणच नाही, नाही का. बघू म्हणले आता काय होते ते. मुचकुंदाला त्यांनी लात मारली जोरामध्ये, जशी लात मारली बरं ते गाढ निद्रेमध्ये झोपेमध्ये, शेवटी त्याच्या अंगावरचा पितांबर जो आहे तो पितांबर असा खसकन ओढला, दाढी वाढलेली, जटा वाढलेल्या, डोळे झाकलेले, आणि ते जोरात ओढलं बी, लात बी मारली, त्याच्यामुळे त्याला आली जाग. त्यानं जसे डोळे उघडले, काळ यवन उभा होता, उभा उभा पेटला, उभा, धड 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 धड. टायरची गरज नाही, काय हां टायरची गरज नाही, डिझेलची गरज नाही, पेट्रोल टाकायची गरज नाही, लाकडाची गरज नाही, पाणी पाजायला कोणी नाही, शिकाळी धरायला कोणी नाही, खांदेकरी कोणी नाही. नाही, कृष्णाच्या नादी लागल्यानंतर अशी अवस्था होत असते. काळ यवनाला भगवान गोपाल कृष्णाने संपवलेले लक्षात ठेवा. आपल्यापेक्षा कितीही मोठा असू द्या, त्याला कसं आपण नामोहराम करायचं हे भगवान गोपाल कृष्णापासून शिकलं पाहिजे. मी तर असं सांगेन, ज्याला राजकारण करायचं आहे ना, निवडणुकीला उभं राहायचं, त्यांना पहिले भगवद्गीता अभ्यास केला पाहिजे. भगवद्गीतेचा कृष्ण अभ्यास हा पहिले. अपयश आलं तर तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही, तुम्ही नाराज होणार नाही, गोदडीत जाऊन झोपणार नाही अपयश आल्यावर. कारण भगवंत अपयश सुद्धा कसं पचवायचं हे सुद्धा शिकवतात. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. हे सगळं शिक्षण भगवंताच्या या चरित्रामधून मिळतं मायबाप.
काळ यवनाचा निपांत झाला. काळ यवन पडला, त्याने मोठ्यानं आरोळी दिली. त्याची आरोळी इकडे लोकांमध्ये ऐकू आली. जरासंधानं बघितलं, त्याचे धाबे दणाणले. त्याला वाटलं एवढा मोठा काळ यवन. जसं भगवंत पितांबर घेऊन पुन्हा मुचकुंदला घेऊन आले डोंगरावरती, बघितलं भगवंताला आणि मुचकुंदाला, यांना आपला काढता पाय घेतला. म्हणला इथं थांबणं आता बरी गोष्ट नाही, नाही तर हा आपला जीव घेतल्याशिवाय सोडणार नाही. निघून गेला जरासंध. या जरासंधाला भगवंतानं का सोडलं माहिती आहे? कारण याचा मृत्यू भीमाच्या हातामध्ये आहे, म्हणून याला सोडून दिलं. ते म्हटले भीमाचं गिराईक आपण नाही, ज्याचं गिराईक त्याच्याकडे. असं त्या मथुरेमध्ये भगवंतानी आपलं राज्य निष्कंटक बनवलेलं आहे. शासन इतकं सुंदर होतं. शासन पद्धतीमध्ये प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. भगवंत जातीने लक्ष द्यायचे. बलराम दादा, भगवान गोपालकृष्ण, उद्धवदेव हे कारभार बघायचे, अक्रूर वगैरे सगळे आहेत. आणि माता पित्याला परब्रह्म परमेश्वराने बाहेर काढले कारागृहामधून. त्यांची दाढी केली, डोकी केली. कारागृहामध्ये दाढी वाढलेली, डोकी वाढलेली, त्यांना आंघोळ घातली. तिथे दास दासी, सेवक सेविका सगळे लोक होते, परंतु त्यांना स्नान घालण्याचं काम, उटणं लावण्याचं काम प्रत्यक्षात बलराम दादा आणि भगवान गोपाल कृष्णाने केलेलं आहे. ते म्हटले हे आमचे माता पिता आहे, यांची सेवा आम्हाला करू द्या, आज मी तिला तरी करू द्या. आईला आंघोळ घातली, वडिलाला आंघोळ घातली, उटणं लावलं, गरम पाण्याने त्यांच्या अंगावरती अभिषेक केला. आईचं डोकं इचरलं. कृष्णा अरे तू काय मुलगी आहेस का? भगवंत म्हणतात मी सगळ्या जगाची माता आहे, मग तुझी माता असेल की नाही देवकी माते? कृष्णा अरे मी आईपणाचं काहीच केलं नाही रे, जसा तुझा जन्म झाला तसं तुला माझ्यापासून दूर केलं, मला क्षमा कर बेटा. भगवंत म्हणतात आई जे प्राक्तनात आहे ना ते होतं, ते कुणालाच चुकत नाही. माझा जन्म तुमच्या पोटी होता, पण माझं संगोपन मात्र यशोदा मातेकडे होतं. ते तिचं कर्ज माझ्यावर होतं, ते मला फेडायचं होतं ना.
हो रे बाळा, वसुदेवाचे डोके विचरलेली आहेत, दाढी काढून टाकलेली आहे, आंघोळ घातली, भरजरी वस्त्र दिलेत, अलंकार दिलेत, आसनावरती, सोन्याच्या आसनावरती त्यांना बसवलं, त्यांचं पूजन केलं. माता पित्याचं पूजन प्रत्यक्षात भगवान गोपाल कृष्ण सुद्धा करतात, लक्षात ठेवा, ही फार महत्वाची गोष्ट आहे. अरे जिथे अखिल ब्रह्मांड नायक भगवंत तो माता पित्याची सेवा करतो, आपल्याला काय लाज आहे हो, आपण करायला पाहिजे, काहीच अडचण नाही. ही शिकवण दिलेली आहे खरं तर भगवंताने शिकवण दिलेली आहे. यददाचरती श्रेष्ठ स्तत्तदेवेतरोजन, जे श्रेष्ठ आचरण करतात त्याचप्रमाणे त्याच्या खालची मंडळी आचरण करत असते. मोठ्या माणसानं जसं आचरण केलं त्याच्याकडे पाहून लहान माणसं तसं तसं वागण्याचा प्रयत्न करतात. हा नियम आहे भगवान गोपालकृष्णाने श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेला. आणि मथुरेची राज्यघडी अगदी व्यवस्थित बसवलेली आहे. भगवान गोपालकृष्ण आईनं मातेनं म्हटलं, कृष्णा अरे गोकुळामध्ये खेळलास, गोकुळातल्या लोकांना प्रेमाचं दान केलंस, न्यायप्रिय बनलास, पण एक सांगू तुला, गुरु करावा लागतो रे. हो ना आई, तुम्ही म्हणसाल तेव्हा करू, गुरुशिवाय मार्ग नाही. म्हटले हरकत नाही, कुणाकडे पाठवायचं? सांदीपाणी नावाचे ऋषी आहेत जंगलामध्ये, त्यांच्या पत्नीसह ते राहतात आणि तिथे आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये विद्यार्थी आहेत, गरिबांचे विद्यार्थी आहेत, मोठ्या लोकांचे विद्यार्थी आहेत, सगळे विद्यार्थी एका कॅटेगरीमध्ये आहेत, एका मापामध्ये आहेत. भगवंताला त्यांच्याकडे पाठवायचं ठरवलं, म्हणजे हरकत नाही. मग आता ऋषीकडे जायचं आहे, अभ्यासाला जायचं आहे, ज्याला ब्रह्मचारी आश्रम ऋषीच्या पर्णकुटीमध्ये घालवायचा आहे आणि तिथे त्या ब्रह्मचारी आश्रमामध्ये विद्येचा अभ्यास करायचा आहे. खरं तर सर्व विद्याचा दाता भगवंत, विद्या त्याच्या पुढे सरस्वती त्याच्या पुढे नमन करते असा तो. परंतु तुम्हाला सांगतो, दुसऱ्यानं हे करावं यासाठी भगवंत, देवाला गुरु करण्याची गरज आहे का? भगवंताला तोच तर गुरु आहे सर्वांचा. महर्षी व्यास म्हणतात, वसुदेवसुतं देवं कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं.
कृष्णं वंदे जगद्गुरु.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा
परेशु गुरु आत्मा परेशु गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वास ऐसा ज्याचा दृढ विश्वास गुरु परमात्मा परेशु गुरु परमात्मा परेशु.
एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, गुरुदेव गुरुदेव पग पद नि ध पग सा पग पद नि नि धनि सा नि ध प म ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा. एका
जनार्दनी गुरुदेव गुरुदेव देव देव एका जनार्दनी गुरुदेव तैसा
जनार्दनी गुरुदेव, ओ गुरुदेव गुरुदेव देव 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 देव. एका जनार्दनी गुरुदेव नाही बा संशय, गुरु परमात्मा
परेशु गुरु परमात्मा परेशु साजाचा दृढ विश्वास,
परमात्मा ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु,
साजाचा विश्वास, परमात्मा परेशु
गुरु परमात्मा परेशु,
परेशु.
गुरु परमात्मा परे.
गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वास. गुरु अत्यंत महत्त्वाचा असतो आणि म्हणून गुरु आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करून टाकतो. संतांनी वर्णन केलं, आपण या सारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. आपल्यासारखं बनवून टाकतात गुरु शिष्याला. आपण जसे आहोत तसे बनवून टाकतात. आपल्याजवळ जे आहे ते देऊन टाकतात, काहीच ठेवत नाही आपल्याकडे शिल्लक, सगळं देऊन टाकतात शिष्याला. आणि म्हणून तेव्हापासून अशी म्हण आलेली आहे, गुरु म्हणजे बाप आणि शिष्य म्हणजे बेटा, बाप से बेटा सवाई. ही जी म्हण आली ना तेव्हापासून आलेली आहे. बाप तरी काही गोष्टी नाही सांगणार पुत्राला, नाही सांगणार, पण गुरु मात्र सगळं सांगून टाकतो. आपण बघितलेलं आहे, गुरुने सगळ्याच विद्या दिलेल्या आहेत शिष्याला, एकही विद्या पाठीमागं ठेवत नाही आहे. आणि मग कधी कधी शिष्य उलटतात गुरुवर, असंही आपण बघितलेलं आहे. पण काहीही असो, गुरु म्हणजे गुरु, त्याला दुसरा पर्याय नाही. आलं का लक्षात? आणि तो करायला पाहिजे. पण काही काही माणसं गुरुसमोर जाऊन आपलं म्हणजे हुशारी दाखवण्याचा प्रयत्न करतात. अवघड आहे काही काही गोष्टी. एक गुरु होते आणि त्यांचे दोन चेले होते. मग त्या दोन चेल्यानं काय केलं, गुरुनं सांगितलं, ते पारायणाला बसले, मग पूजा करायची, मोठी चौकी होती अशी, त्या चौकीवरती ते बसले, पुढे ग्रंथ, आणि शिष्याला, आता दोघं जण शिष्य, एकाला म्हणले, बरे पूजा करण्यासाठी तुळशीचे काही पानं घेऊन ये, आता इथे नागिलीचे पानं नाही आहेत तर तुळशीचे आण. शिष्य हुशार, तो म्हणला, गुरुदेव ते असे मोठे मोठे असतात लोक, त्याच्यावर जेवण करतात तेच का?
म्हणजे काय? केळीचे पानं असे लंबे लंबे असतात म्हणे, देठ असतो, निर्मळ असतात म्हणे, त्याच्यावर लोक मस्त जेवण करतात म्हणे, पत्रावळी बनवतात म्हणे त्याची, लंब लंब असतात. तेच ना. गुरु म्हणले अवघडच काम आहे, म्हणजे मला कळत नाही असं म्हणायचं काही प्रश्नच नाही, आहे की नाही? हुशारी दाखवली. दुसऱ्याला म्हणलं का रे तुझं काय म्हणणं आहे? ते म्हणे आणायला मला अडचण नाही, पण हे आता हे एवढं चुकलं यालाच कळत नाही तर मला तरी कुठं कळत म्हणे, तुळस कशाला म्हणते हेच माहीत नाही म्हणे. यांना वाटलं आपण गुरुला बनवू, पण तो गुरु आहे, यांचा बाप आहे. ते म्हणले असं आहे का, बरोबर, हरकत नाही, तुम्ही दोघं आणू नका, मीच आणतो. पण आता मी पूजेला बसलो, पूजेला बसल्यावर उठता येत नाही, मग आता एक काम करा, एक जण पुढं पकडा, एक जण मागं पकडा, उचला ही चौकी आणि चला बाहेर घेऊन. ते म्हणले कशाला, चला तर खरी तुम्ही उचला. उचलली चौकी, एक पुढून एक मागून, चौकी उचलली, बाहेर नेलं. बाहेर नेल्यानंतर ते तुळशीचं झाड होतं, म्हणले आता याला प्रदक्षिणा घालावं लागतात, म्हणले 11 प्रदक्षिणा घातल्या. हा म्हणले आता खाली टेकवा, म्हणले टेकवलं, पण ते तुळशीचे पानं घेतले त्यांनी, ते वाहिले. म्हणले आता पुन्हा उचला, 11 प्रदक्षिणा घालून आतमध्ये नेऊन टेकवावं लागतं म्हणले. पुन्हा 11 प्रदक्षिणा घातल्या आणि आतमध्ये नेऊन टेकवलं. ते म्हणले आता तर विसरणार नाही ना तुळशीचं झाड? ते म्हणे आता नाही विसरणार. गुरु गुरु असतो नाही का? शिष्यानं किती जरी हुशारी केली तरी त्याची गुरुची बरोबरी होणार आहे का? नाही होणार. आणि म्हणून फार महत्त्वाची गोष्ट आहे, गुरु आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून भगवान गोपाल कृष्ण गुरु करण्यासाठी संदीपानीच्या आश्रमामध्ये जातात. आमच्या महानुभाव पंथामध्ये सुंदर भजन आहे, मला वाटते भानुकवीच आहे, गावातल्या मंडळीला माहीत बी असेल. हय गुरुरायाने मौज मला दावली रे, आत्मज्ञानाची ज्योत कशी लावली बाबा लावली, आत्मज्ञानाची ज्योत कशी लावली बाबा लावली, गुरुरायाने मौज मला दावली रे, गुरुरायाने मौज मला दावली रे, आत्मज्ञानाची ज्योत कशी लावली बाबा लावली, आत्मज्ञानाची ज्योत कशी लावली बाबा लावली,
लावली रे रे आत्मज्ञानी बाबा ज्योत कशी लावली रे लावली रे. आत्मज्ञानाची
ज्योत कशी लावली बाबा लावली, आत्मज्ञानाची ज्योत कशी बाबा लावली.
आत्मज्ञानी बाबा
खरंच आपल्या जीवनामध्ये एक मौज असते, तुम्हाला सांगतो. ती मौज भगवंताचं ज्ञान, भगवंताचं दर्शन, भगवंताचा धर्म समजून सांगण्याचं काम गुरु करतात. एक मानवा पंथामध्ये एक पद्धत आलेली आहे, म्हणतात पाणी पिना छान के गुरु करणा पहिचान के.
पहचान के.
म्हणजे पाणी गाळून पिलं पाहिजे. मानवा पंथातले लोक सगळे गाळून पितात. आता आपल्या गावातले पितात की नाही माहीत नाही. आता फिल्टर आलं म्हणा, आता गाळायचं कामच नाही, गाळणी नावाचा भागच राहिला नाही, आहे की नाही? परंतु पूर्वी शोधणे होते, अशी कडी असायची, त्याला शोधणं असायचं गुंडावरती. पाणी पिना छान के और गुरु करना पहचान के.
पहचान के.
म्हणजे कोणालाही गुरु करू नये माणसानं, नाही नाही तर मग कान फुके निघाले गुरुन त्यांना मातीत नेऊन पुरू. नुसतं कानात फुकलं म्हणजे काय गुरु झाला का? मग मी म्हणतो पंप आणाव सायकलचा, कानात तोटी लावा हवा माराव, नाही जमणार. असं नाही आहे ते. नुसतं फुकून गुरु होत नाही आणि फुकून नुसतं शिष्यत्व पत्करू शकत नाही आपण. ज्ञान महत्वाचं आहे. गुरुनं आपल्याला ज्ञान दिलं पाहिजे आणि तुम्ही आग्रह केला पाहिजे, गुरुजी माझे कान फुकले पण मी कसं वागावं समाजामध्ये, प्रपंचामध्ये, हे मला शिकवा. आणि त्या गुरुचं त्या शिष्याने ऐकलं पाहिजे. लक्षात ठेवा, गुरु कधीच वाईट सांगणार नाही, कुठलाच गुरु सांगणार नाही. कुठला किती बेकार वागू द्या तो गुरु, पण असं कधीच सांगणार नाही. कुठल्या गुरुने तुम्हाला शिकवलं का तंबाखू खा शिकवलं, सुपारी खा, बाकीचे तर नाही शिकवलं, हे तरी शिकवलं का?
नाही.
नाही. कुठलं व्यसन शिकवतं का गुरु? नाही शिकवत. आलं का लक्षात? गुरु चांगलं शिकवणार, ज्ञान शिकवणार, नामचिंतन शिकवणार, अन्यव्यावृत्ती शिकवणार. गुरु तुम्हाला सूत्रपाठ शिकवणार, भगवद्गीता शिकवणार, आरती शिकवणार, पूजा अवसर शिकवणार, सगळं सगळं तुमच्या कल्याणाचं शिकवणार. दंडवत कसे घालायचे शिकवणार. नाही, बऱ्याच लोकांना दंडवतच घालता येत नाही. संकल्प सोडायचा म्हणलं की उजव्या हातात ग्लास धराव का डाव्या हातात धराव, हात खाली ठेवाव का वरी ठेवाव, अडचण असती, हे की नाही? खूप अडचण असते. पण गुरु सगळं सांगतात, चुकू द्या, चुकलं तर अडचण नाही, सांगतात टायमाला सांगतात, हे असं पकड, हे हातात पकड, हे हात खाली पकड, हे मन कृष्णार्पण मन, अन्नदान द्रव्यदान कृष्णार्पण मन. खिशात त्याच्या नोटच नाही ना, आपण अगोदरच सांगतात गुरु अन्नदान द्रव्यदान त्याचा फलतो, आता काय करावं, हाय का तुझ्याकडं? कधी कधी असंही होतं.
पण असं नाही की त्याला इतकेच रुपये दिले पाहिजे. 1 रुपया दिला तरी हरकत नाही, काही अडचण नाही. 1 रुपयाने तुमच्याकडं काहीच अडचण नाही. तुमची भावना शुद्ध असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भावनेचा आहे. आणि गुरुला रिकाम्या हाताने भेटू नये, लवंग तरी हातात द्यावी, लवंग तरी द्यावी, अडचण नाही. काही नाही ना आपल्याकडे, एखादी लवंग, एखादी विलायची ती तरी द्यावी, बस दंडवत करावा.
मन तल्लीन माझे झाले हो, गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले.
मन तल्लीन माझे झाले हो, मन तल्लीन माझे झाले, गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले,
गुरु गोविंद दोन्ही आले हो, गुरु गोविंद. मन तल्लीन माझे झाले हो, मन तल्लीन माझे झाले हो, गुरु गोविंद दोन्ही आले हो, गुरु गोविंद दोन्ही आले हो, गुरु गोविंद दोन्ही आले.
गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले.
गुरु गोविंद दोनों खडे, काके लागू पाव,
बलिहारी गुरुदेव आपने गोविंद दियो बता.
गोविंद दियो बतलाय.
गुरु गोविंद दोनों खड़े काकू लागू पाव. बलिहारी गुरुदेव आपने गोविंद दियो बताए.
तया नमन माझे गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकारो मज न फिटे कदा, देवा परमानंदा तूच भेडी. गुरु
बीच खड़ा बाजार में किस किस की मांगे खैर, ना किसी से दोस्ती ना किसी से बैर.
ना किसी से बैर,
मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार
फकीर
यार फकीरी
फकीरी में. जो सुख पायो कृष्ण भजन में, जो सुख पायो कृष्ण भजन में, वो सुख नाही अमीरी में.
मन लागो मेरो यार
मन लागो मेरो यार
यार फकीर
फकीरी में, मन लागो
फकीरी में, मन लागो मेरो यार.
लागो मेरो यार फकीरी
मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो. गुरु मन तल्लीन माझे झाले हो, गुरु गोविंद दोन्ही आले हो, गुरु गोविंद
हे झाले हो गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही
गोविंद दोनों
आले हो, गुरु गोविंद दोन्ही
आले हो, गुरु गोविंद दोन्ही
आले,
गोविंद गोविंद दोन्ही
दोन्ही आले हो, गुरु गोविंद दोन्ही आले हो, गुरु गोविंद दोन्ही आले.
गुरु गोविंद दोनों आले, गुरु गोविंद दोनों आले. गुरु गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन तल्लीन झाले. गुरु आणि भगवंत दोघे जर समोर उभे असतील तर कबीरदास म्हणतात कोणाच्या पाया पडायचं? काके लागू पाव, कोणाच्या पाया पडावं, भगवंताच्या की गुरुच्या? आणि त्याचं उत्तर त्यांनी दिलं, बलिहारी गुरु आपणे गोविंद दियो बतलाय.
गोविंद दियो बता.
पहिले गुरुच्या पाया पडायचं म्हणले, गोविंदाच्या नाही. कारण गोविंदाला दाखवलं कोणी? गुरुनी. आपल्याला कुठं माहीत होतं हा गोविंद आहे म्हणून? त्याचं दर्शन करून देणारा कोण आहे? तया नमन माझे गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकारू मज न भिडे कदा, देवा परमानंदा तुची फेडे. म्हणून गुरु अत्यंत.